भिवंडीमधील गणेश अ, विसर्जन मिरवणूक ही वेळेत आणि शांततेच्या वातावरणात सुरू झाली होती. जवळपास साडेबाराच्या सुमारास वंजारपट्टी नाक्याच्या जवळ दगड पडला अशी एक अ, चर्चा सुरू झाली आणि त्यातून काही मुलांची बाचाबाची झाली आणि पळापळी झाली आणि त्यानंतर मंडळाचे पदाधिकारी त्या चौकात थांबले होते. अ, दोन्ही बाजूने जमाव जमत अ, तिथे जमा जमायला सुरुवात झाली आणि वातावरण अ, त- तणावग्रस्त झाल्यामुळे पोलीस अधिकारी जे तिथे उपस्थित होते त्यांनी तो जमाव पांगवला. या अनुषंगाने आम्ही संबंधितांवर गुन्हे दाखल करत आहोत आणि येथील जे जे फॅक्ट्स आहेत त्याही सर्व फाइंड आउट करून जे दोषी आहेत त्यांच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन घेतली जाईल. आम्हाला ज्या ज्या रिपोर्ट घटना झाल्या होत्या त्या अनुषंगाने वेळीच आम्ही त्या त्याची शहानिशाही केली, हस्तक्षेपही केला आणि अ, जे संबंधित नटोरियस काही होते त्यांच्यावर त्यांना आम्ही ताब्यातही घेतलं होतं. या अनुषंगाने अ, जे ताब्यात घेतलेले आहे त्यांच्यावर कारवाई तर सुरूच आहे. आता आमचं सर्वच अ, भिवंडीकर नागरिकांना आव्हान आहे की आपण अ, गणेश उत्सव आता शांततेत पार पडलेलाच आहे. उद्या ईद ए मिलादची सुद्धा या शहरामध्ये मिरवणूक असते. इथला जातीय सलोखा हा अबाधित होता, तो अबाधित राहील ही सर्वांची जबाबदारी आहे. पोलीस दल अ, निश्चितपणे सतर्क आहे. आम्ही ॲडिशनल फोर्सही डिप्लॉय करत आहोत आणि योग्य ते सर्व खबरदारी घेत आहोत. नागरिकांनी सुद्धा या उत्सवाच्या दरम्यान श- शांतता राखावी.